दोन महिन्यामध्ये छान असं वेट कमी केलेलं आहे वर्षाताईंनी. तर एक सकाळी ज्यूस घ्यायचा आणि त्यांना खूप चांगला रिझल्ट भेटलेला आहे. तर आज मी परत तुमच्यापर्यंत एक वेट लॉसची जर्नी घेऊन आलेली आहे की जेणेकरून तुम्हाला ही पण जर्नी ऐकून अजून उत्साह वाढणार आहे तुमचा वजन कमी करण्यासाठी. आणि प्रज्ञाताई सॉरी प्रज्ञाताईची जर्नी तुम्ही ऐकलेलीच आहे, अशी वर्षाताईची जर्नी आहे. तर त्यांच्याकडनं आपण ऐकणार आहोत की त्यांना काय हेल्थ इश्यू होते, त्यांना कसे त्यांनी कोणते ज्युसेस घेतलेले आहेत, काय त्यांनी केलं आहे, डाएट कसा घेतला, कसं त्यांनी एक्सरसाइज घेतल्या की केल्या की नाही, सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये मीच देखील सांगणार आहे आणि त्यांच्या तोंडातनं देखील आपल्याला ऐकायचंच आहे. आता त्यांच्याकडनं तुम्हाला ऐकायचं आहे, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेल की त्यांनी कोणतं ज्यूस घेतलं की त्यांना लवकर रिझल्ट भेटला. तर हे ज्यूस तुम्ही देखील ट्राय करू शकता आणि चांगले रिझल्ट तुम्ही देखील करू घेऊ शकता. फास्ट वजन जर कमी करायचं असेल तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायचा आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये दोन महिन्यामध्ये इतकं फास्ट वेट लॉस केलेलं आहे फक्त वेगवेगळ्या पद्धतीने ज्युसेस घेऊनच. तर कसे ज्यूस घेतलेत ते मी तुम्हाला रेसिपी सांगेल. तर चला पटकन आपण वर्षाताईची जर्नी पण ऐकून घेऊया. चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती असेच वेगवेगळे diet plan, exercise, weight loss journey आणि डेली वेगवेगळ्या रेसिपीज घेऊन येत असते. तुम्हाला चॅनलचा नक्कीच फायदा देखील होणार आहे. आता आपण वर्षाताईची जर्नी ऐकून घेऊया शॉर्टकटमध्ये.
नमस्ते, मी वर्षा परदेशी, राहणार श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर इथे राहत आहे मी. माझं वजन खूप होतं, अक्षरशः मला उठताना बसताना खूप त्रास व्हायचा नेहमी. आणि वजन कमी करण्यासाठी खूप खूप प्रयत्न केले, पण वजनच कमी होत नव्हतं. एक दिवस अचानक युट्यूब पाहत असताना मला गीता ताईंचे चॅनल दिसलं, त्यावर जाऊन मी पाहितले त्यांचे व्हिडिओ वगैरे, तर मला असं वाटलं मी त्यांचा क्लास जॉईन करायला पाहिजे. मग मी त्यांना कॉल केला, त्यांचा क्लास जॉईन केला. त्यांचा क्लास जॉईन केल्यानंतर दोन महिन्यात मला खूप छान रिझल्ट मिळाला आहे. त्यांनी सांगितलं मला जो डाएट तोच मी केला, लिक्विड सांगितलं जास्त घ्यायला, तर मी लिक्विड घेतलं, आवळा ज्यूस घेतला, बीट ज्यूस घेतला, गाजर ज्यूस घेतला आणि आता मला खूप छान वाटतं. आणि माझी मुलगी पण डॉक्टर आहे, ती पण मला नेहमी म्हणायची का मम्मी तू वजन कमी कर, तू एक्सरसाइज कर, योगा कर, पण मी लक्ष दिलं नाही आणि एवढं पण मला असं कधी वाटलं नाही हा मी करायलाच पाहिजे खरंच. पण मी हे व्हिडिओ बघितल्यानंतर गीताताईंचे मला असं वाटलं खरंच मी करायला पाहिजे, मी पण अशी बारीक होईल. मग मी ते जॉईन केल्यानंतर मला आता खूप छान रिझल्ट मिळाला आहे. मी दोन महिन्यात खूप छान वजन कमी केलं आहे आणि माझं टार्गेट आहे सहा महिन्याचं, मी सहा महिन्यात तर पूर्णच वजन कमी करणार आहे. माझं एक छोटंसं ऑपरेशन झालं होतं, त्यामुळे माझ्या हातावर खूप सूज होती. ती सूज पण कमी होत नव्हती, पण ती सूज नव्हती, ती एक न काम केल्यामुळं किंवा आल्हाद धरल्यामुळं एक चरबी तयार झाली त्या ठिकाणी. पण एक्सरसाइज करून करून ती पण आता कमी झाली आहे. आणि मला मणक्याचे पण खूप त्रास होत होते, कंबर, मान, पाठ. आता हे पण बऱ्यापैकी माझं व्यवस्थित झालं आहे. मला आता खूप छान वाटतं आणि खूप फ्रेश वाटतं. आणि खरंच सर्वांना सांगते मी महिलांना का तुम्ही पण एक्सरसाइज करा आणि गीता मॅमचे क्लास पण जॉईन करा. गीता मॅम खूप छान शिकवतात, खूप छान करून घेतात. धन्यवाद.
तर वर्षाताईंनी सांगितलेलं आहे किती हेल्थ इश्यू होते त्यांना, आता किती त्या मस्त झालेल्या आहेत आणि अजून त्यांना सहा महिने स्वतःला द्यायचे आहेत की त्यांचा उत्साह वाढला आहे की त्यांनी वजन कमी केले म्हणून. तर तुम्ही देखील करू शकता. आता तुम्हाला काही हेल्थ इश्यू असतील तर तुम्ही योगासन करायचे आहेत. आता सगळ्यांनाच बॅचेस नाही होऊ शकत, घेऊ शकत, कारण की तिथे फीस पण असते आणि एक तास सगळ्यांना काढायला त्याच टायमाला टाईम नसतो. तर तुम्ही काय करायचं, यूट्यूबला बघून तुमच्या टाईमनुसार तुम्ही यूट्यूबला बघून वेगवेगळ्या पद्धतीने योगा करायचा, योगासन करायचे. ठीक आहे. आता जास्तच काही हेल्थ असेल, इश्यू असेल तर तुम्ही योगा क्लास जॉईन करू शकता. डॉक्टरकडे एवढा खर्च करतोय आपण तर इथे फी भरणं काहीच आपल्याला कठीण नाही आहे, पण नाही होते तर तुम्ही यूट्यूबला बघून योगासन करू शकता. आता त्याच्यानंतर तुम्ही डाएट कसं घ्यायचा, तर त्यांनी सांगितलं आवळा ज्यूस घेतलं, बीटचं ज्यूस घेतलं, गाजरचं ज्यूस घेतलं, तर ते कसं बनवलं त्याची रेसिपी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगते. आता आवळा ज्यूस त्यांनी घेतलं, सकाळी खाली पोटाने उठल्याच्या नंतर आपल्याला नॉर्मल गरम पाणी, जिरा ड्रिंक किंवा बडीशेपची ड्रिंक, लिंबू पाणी, असं कोमट पाणी असं काहीतरी तुम्हाला घ्यायचं खाली पोटाने उठल्याबरोबर. त्याच्यानंतर तुम्हाला एक दीड तासाने किंवा एका तासाच्या अंतरावरती आवळा ज्यूस घ्यायचा आहे. इझीमध्ये तुम्ही आवळा ज्यूस बनवू शकता घरी, किंवा एखादी प पतंजलीची किंवा अशी बॉटल आणून तुम्ही कोमट पाण्यामध्ये दोन झाकणं आवळ्याचे टाकून ते तुम्ही खाली एका ता घेऊ शकता आरामात. कधी सकाळी तुम्ही गरम पाणी घेतलेलं एका तासाच्या नंतर तुम्ही आवळा ज्यूस घ्यायचे. आता तुम्हाला हे घेतल्याच्या नंतर काय होणार आहे, तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढते, तुमचा मेटाबॉलिझम बूस्ट होतो, त्याच्याने तुमचा फॅट विरघळण्यासाठी तुम्हाला खूप जास्त मदत होते. आता इथे त्याच्यानंतर तुम्ही बीटरूटचं ज्यूस कसं घ्यायचं आहे, तर इथे त्यांनी काय केलं आहे, ब्रेकफास्ट स्किप करून त्यांनी फक्त ज्यूसचा वापर केलेला आहे. आता तुम्हाला खूप जास्त गरमीचा इश्यू असेल तर तुम्ही बीटचा वापर कमी करायचा आहे, गाजर तुम्ही जास्त घेऊ शकता. एक बीट घ्यायचं आहे, दोन गाजर घ्यायचे आहेत, थोडीशी त्याच्यात अद्रकीचा एक खडा टाकायचा आहे आणि थोडंसं काळं मीठ आणि थोडेसे जिरे टाकून याची ते सालं वगैरे काढून एक अर्धा ग्लास पाणी घालून किंवा एक ग्लास पाणी घालून मिक्सरला त्याची किंवा ज्युसरमध्ये त्याची पेस्ट बनवून घ्यायची, ज्यूस बनवून घ्यायचे आणि चाळून घ्यायचं आहे. आणि साधं साधं तुम्हाला कोमट पाणी नाही घ्यायचं आहे, थंड पाणी घ्यायचं आहे. एक ग्लास भरून असं ज्यूस आपलं रेडी करायचं आहे आणि ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ब्रेकफास्ट वगैरे काय करायचं नाही, दोन ते तीन तासाच्या नंतर तुम्हाला जेवण वगैरे करायचं आहे दुपारचं, ते पण घरातला आहारच खायचा आहे.
आता इथे तुम्ही जेवण म्हणजे ज्यूस घेतलाय तर ब्रेकफास्ट स्किप झालेला आहे, कारण की आपण प वर्षाताईने देखील ब्रेकफास्ट न करता म्हणजेच नाश्ता न करता असे वेगवेगळे ज्यूसेस त्यांनी घेतलेले आहेत ब्रेकफास्टमध्ये. ठीक आहे, आता तुम्ही देखील हेच करायचं आहे जर तुम्हाला फास्ट रिझल्ट पाहिजे तर. मग दुपारचं जेवण कसं करायचं, तर दुपारचं प्रॉपर जेवण पहिले सॅलड घ्यायचं आहे, ते संपवायचं आहे. नंतर तुम्ही ज्वारीची, बाजरीची, नाचणीची भाकर असं घ्यायचं आहे, भाजीचं इंटेक जास्त ठेवायचं. तीन चार वाजता तुम्ही ग्रीन टी असं काहीतरी घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही संध्याकाळच्या जेवणामध्ये देखील लिक्विड आहार शक्यतो जास्त घ्यायचा. अशा पद्धतीने जर तुम्ही डाएट कंटिन्युअसली ठेवला एक महिना, दोन महिने, तीन महिने, तर तुमचं फास्ट वजन कमी होऊ शकतं. पंधरा के जी होऊ शकतं, वीस के जी देखील होऊ शकतं जर असाच असा डाएट तुम्ही ठेवला तर. आता इथे चहा घेतलाय का, तर नाही, त्यांनी चहा जास्त घेतलेला नाहीये. घेतला असेल तर त्यांनी संध्याकाळच्या टायमाला चहा घेतलेला आहे, सकाळी घेतलेला नाहीये. आणि योगासन त्यांनी केलेले आहेत. कधी सकाळी साडेपाचची बॅच जॉईन केली माझी, कधी नऊची देखील बॅच जॉईन केली. तर योगासन तुम्ही तुमच्या हिशोबाने तुमच्या टाईमनुसार तुम्ही करू शकता. तर हा डाएट तुम्ही फॉलो करून वर्षाताईसारखी जर्नी तुम्ही देखील उत्साहाने सांगू शकता दुसऱ्यांना कोणालाही, जर अशा पद्धतीने फॉलो केलं तर. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, कामाचा लाईक करायला विसरू नका. आणि नक्कीच ही जर्नी तुम्ही ऐकून तुम्हाला उत्साह आला असेल, वर्षाताईचे बोलणे तुम्हाला तुम्हाला ऐकून तुम्हाला उत्साह आला असेल तर तुम्ही देखील आजपासूनच सुरुवात करणार आहात वजन कमी करण्यासाठी. तर हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. भेटूया परत, तोपर्यंत बाय.